राम राम. स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. आज पूर्ण देश राममय होता. आज 12:20 रामललाची प्राणप्रतिष्ठा अयोध्याच्या त्या अपूर्ण मंदिरात झाली. विवाद पाठीमागे ठेवून हा भव्य आयोजन करण्यात आलं आणि प्राणप्रतिष्ठेनंतर सगळ्या लोकांनाच नव्हे तर पूर्ण देशाला संबोधित करत पंतप्रधान नरेंद्र मोदींचं भाषण झालं. मोदीजींच्या भाषणात मोदींजी काय म्हणाले, 1000 वर्षानंतर भारत काय असेल त्याची परिकल्पनापासून तर युवकांपासून तर रामाला राम हे विवाद नसून समाधान आहे, राम ही आग नसून ऊर्जा आहे, इथपर्यंत ते बोलले. त्यातही विश्लेषण करण्यासारखे बरेच आहे, परंतु एक असा इश्यू जो मराठी माणसाला कुठेतरी हृदयात एक थोडी त्रास देऊन जातो, तो म्हणजे नरेंद्र मोदीजींना स्टेजवर बोलावण्याच्या अगोदर गोविंददेव गिरी, एक आचार्य गोविंददेव गिरी म्हणून एक संत आले. देश विदेशात लोकप्रिय आहेत, भगवद्गीतेवर बोलतात, रामायणावर बोलतात, महाभारतावर बोलतात, मराठी, हिंदी, इंग्रजी या भाषांवर प्रभुत्व, संस्कृत बोलतात, वेद शिकलेले आहेत. त्यांनी जे काय बोललं त्याच्या अगोदर मी पहिले त्यांचा थोडासा इतिहास तुम्हाला सांगतो. म्हणजे जर कोणी अमराठी माणूस जर छत्रपती शिवाजींचं तुलना कोणासोबत करत असेल तर कळतं, परंतु जो माणूस महाराष्ट्रातला आहे, मराठीत ज्याला सर्व काही कळतं, मराठीत मातीत जन्मलेला आहे, तो आपल्या छत्रपती शिवाजी रायांची तुलना कशी कोणासोबत करू शकतो, यासाठी गोविंदगिरी कोण आहे हे समजणं जरुरीचं आहे. गोविंदगिरी हे आचार्य किशोरजी मदन गोपाल व्यास म्हणून पहिले त्यांचं नाव होतं. 2006 मध्ये त्यांनी परमहंस संन्यास घेतला हरिद्वारला आणि त्यानंतर गोविंददेव गिरी हे नवीन त्यांनी नाव घेतलं. आपल्या अहमदनगर जिल्ह्यात बेलापूर म्हणून एक गाव आहे, तिथे त्यांचा जन्म झाला, तिथे शिक्षण झालं. पण पांडुरंग शास्त्री आठवले यांच्या स्थापन केलेल्या शैक्षणिक संस्थांमधनं त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं. पुढे PhD म्हणजे पुढे हायर एज्युकेशन पण त्यांनी केलं. पांडुरंग शास्त्री आठवले यांना ते आदर्श मानतात. संत ज्ञानेश्वरांना ते आपले पूजनीय आराध्य मानतात. संत ज्ञानेश्वरांना आराध्य मानणारा पांडुरंग शास्त्री आठवले यांच्या तालमीत तावून निघालेला हा प्रवचनकार, कीर्तनकार, संन्यासी किंवा स्पिरिच्युअल गुरु आजकाल जे म्हणतात त्यांना जरी तुम्ही म्हटलं तरी अशी चूक तो कशी करू शकतो? या सध्याचं वातावरण इतकं दूषित झालेलं आहे की संत महात्म्यांचं काम राजधर्म काय आहे हे सांगण्यात जावं, फक्त चाटुकारिता करण्यात नको, पाय धुवून पिण्यात नको. हे भाटांचं काम आहे. भाट हे भाटगिरी करतात, हे तुमचं महिमा मंडन करून सांगतात, परंतु जे तुमचे गुरु असतात ते तुम्हाला सांगतात की नको, हे चुकीचं आहे आणि हे खरं आहे. म्हणून गुरुचा तिन्ही देवांच्या वर गुरुला मानलेलं आहे. यासाठी यांनी काय बोललेत ते जे स्वतः किती उपमा देऊ द्या त्यांना, नरेंद्र मोदींना, त्यांचा तो व्यक्तिगत प्रश्न आहे. पण जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव येतो तेव्हा पूर्ण मराठी अस्मिता, हिंदुत्वाची अस्मिता, राजा कसा असावा म्हणून पूर्ण जग ज्याच्याकडे आदरानं पाहतं त्या सगळ्या आदरानं पाहणाऱ्या लोकांचा तो घनघोर अपमान असतो आणि तो करण्याचा अधिकार गोविंद गिरी यांना कोणीही दिलेला नाही. ते अगोदर बोलले की माँ भगवती ने हिमालय से इसको लौटाया है और कहा की जा भारत की सेवा कर. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या बद्दल ते बोलताना म्हणाले की माँ भगवतीने हिमालयातून या माणसाला देशाची सेवा करण्यासाठी पाठवलं. आता हे हिमालयात कधी होते याची माहिती फक्त आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि गोविंददेव गिरी या दोघांनाच असू शकते. कारण एकच माणूस 70 वर्षाच्या आयुष्यात भीक मागून जगतो, चहा विकून जगतो, बांगलादेशच्या लढाईतही जातो, 30-30 वर्ष मी हे काम करतो म्हणून सांगतो, तर त्याचं तसं आयुष्य पाहिलं तर श्रीकृष्णापेक्षा जास्त होतं. हा, वाघेलांनी एक वेळा जरूर विधानसभेच्या एका विशेष सत्रामध्ये गुजरातच्या जेव्हा नरेंद्र मोदींना पंतप्रधान बनवण्यात आलं, उमेदवार म्हणून निवडण्यात आलं, तेव्हा त्यांचं आणि ते जेव्हा पंतप्रधान इथे जिंकले त्यानंतर त्यांचा जो विदाई समारोह होता त्या समारोहात बोलताना हे जरूर म्हणाले होते वाघेला की एक दिवस नरेंद्र मोदी दिल्लीत माझ्यासोबत असताना त्यांनी मला एक फॉर्म द्यायला सांगितला की मला आता हिमालयात जायचं, त्यासाठी परमिशन पाहिजे, शिवची आराधना करायची आहे. तेव्हा मी त्यांना सांगितलं म्हणे की तिथे जाऊन शिवची आराधना करण्यात काही गरज नाही. शंकर सिंग वाघेला त्यांचं नाव होतं, ते म्हणाले इस शंकर को तेरी ज्यादा जरूरत है तो तू मेरे साथ ही रहे. आणि ते फॉर्म मैंने फाड़ के फेंक दिया. मोदी जी इसलिए आज आप प्राइम मिनिस्टर बन गए, नहीं तो फिर आप कहीं और होते. तेव्हा त्यांचा तो रेफरन्स मला आजही आठवतो. पण आज काय बोलले, ते म्हणाले की नरेंद्र मोदीची तुलना फक्त एकाच माणसासोबत केली जाऊ शकते, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि छत्रपती शिवाजी महाराज कोण, तर त्यांनी सांगितलं छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु रामदास स्वामींनी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलताना म्हणाले, निश्चयाचा महामेरू, बहुजनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी. असे योगी पंतप्रधान आपल्याला लाभलेले आहेत. शिवाजी महाराजांचे सगळे गुण असलेला हा पंतप्रधान, हा राजा आज आपल्याला लाभला. सगळ्या साधू संतांकडनं त्यांना या श्रीच्या चरणाचं चरणामृत घेण्याची मी अनुमती देतो. सगळ्यांनी ओंकार म्हणून हाकार भरायचा आणि मग सगळ्यांनी ओंकार जोरात ओम म्हणाले आणि म्हणाले तो ठीक. किती फरक आहे पहा. रामदास स्वामी म्हणाले होते निश्चयाचा महामेरू. महामेरू हे पर्वत एक सोनेरी चमकणारा पर्वत होता असा महाभारतात उल्लेख आहे. पर्वताच्या त्या शिखरासारखा निश्चय अढळ असणारा, पर्वताचं शिखर एक स्थानबद्ध असतं, ते कधी हालत नाही. एक वेळा निश्चय घेतल्यावर त्याच निश्चयावर ठाम राहणारा, बहुजनासी आधारू, सामान्य माणसाला आपला आधार वाटतो असा तो अखंड परिस्थितीचा निर्धारू, कशी जरी परिस्थिती आली तरी त्याच्यात आपला निर्धार टिकवणारा श्रीमंत योगी. हा राजा आहे, हा भूस्वामी आहे, परंतु यो योगी आहे. आणि वर्तमान नरेंद्र मोदी निश्चयाचा महामेरू. कसला निश्चय करतात? विरोधकांना समाप्त करण्याचा. ईडी, इन्कम टॅक्स, सीबीआय लावून या निष्कासन करून, खोट्या केसेस त्यांच्या विरुद्ध टाकून, त्यांची तोडफोड करून, त्यांच्यातल्या भ्रष्टांना आपल्या गळ्याला लावून दोन लिमिटेड लोकांचंच भलं करण्यात गुंतलेला, स्वतः सत्तेत राहण्याचा निश्चय घेऊन आलेला तो निश्चयाचा महामेरू, बहुजनासी आधारू, हा फक्त दोन उद्योगपतीचा आधारू आहे. बाकी सगळे वाऱ्यावर सोडलेले आहेत, सगळे या रामाच्या कृपेवर सोडलेले आहेत. शेतकरी मरतात यांना काहीही नको, मणिपूर जळतोय यांना काहीही फरक पडत नाही. आंतरराष्ट्रीय स्तराच्या कुस्ती मेडल घेऊन येणाऱ्या बहिणी आपल्या, त्यांची इज्जत लुटणाऱ्याला शरण देणारा हा बहुजनासी आधारू कसा असू शकतो? अखंड स्थितीचा निर्धारू हा कधीच आपल्या निर्धारावर टिकत नाही. सारखे शब्द बोलतो आणि प्रत्येक ठिकाणी केलेले वचन, दिलेले वचन हे तो चुनावी जुमला आहे म्हणून पळवाट शोधतो, अत्यंत खोटा बोलतो, अवैज्ञानिक बोलतो, इतिहास भूगोल ज्याच्या जवळ फटकत नाही, अवैज्ञानिक बोलतो. हा निर्धारू श्रीमंत योगी, हा जर योगी असेल तर मग तप करणाऱ्यांना काय म्हणायचं हा प्रश्न आहे. छत्रपती शिवाजी महाराज ने मशिदी पाडल्या नाही, बांधल्या. अगदी लहान असताना रांझाच्या पाटलांनी एका महिलावर व्यभिचार केला, तिची इज्जत लुटली, तर त्याचे हातपाय कापून त्याला वेशीवर टांगण्याची सजा दिली. स्त्रियांच्या प्रती हा त्यांचा उदारपणा. ठाण्याच्या सुभेदाराची सून लुटीत आणली तर आपल्या आईशी तुलना करून तिला तिच्या नावाने जमीन करून हा भाऊ या भाऊबीजी निमित्त ते छत्रपती शिवाजी महाराज. दुष्काळ पडला तर शेतकऱ्यांकडनं शेतसारा घेऊ नका, त्यांना बैलासाठी पैसे द्या, त्यांना बियाण्यासाठी पैसे द्या, असा आदेश काढणारा आमचा राजा. त्या राजाची तुलना जर तुम्ही मोदींशी करत असाल गोविंद पंतगिरी, तर मोदीजी महान आहेत ते आपल्या जागी, मोदीजींनी जी चांगली कामं केली, जी मोदीजींना मानतात ते आपल्या जागी, परंतु आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना कोणाशीही होऊ शकत नाही. भूतो न भविष्यती. एकच झाला आणि तो एकच आहे. त्याच्या पायाच्या नखाची सर कोणाला नाही. आणि तुम्ही स्टेजवर लाळ घोटत, पाय चाटत जेव्हा सत्तेच्या समोर अध्यात्म लोटांगण घालतं तेव्हा तुम्हाला आचार्य म्हणण्याचा काही अधिकार नाही स्वतःला. तुम्हाला धर्मगुरू म्हणण्याचाच अधिकार नाही. आणि हे कलियुग आहे. भगवा घाला तुम्ही, कारण त्रेतायुग सारख्या युगात सुद्धा रावणाने भगवा घालूनच मा सीतेचं हरण केलं होतं. भगवा तेव्हापासून बदनाम होतोय. तुम्ही करताय तर रावणाचीच कृती करता, बदनाम करण्याचा प्रयत्न करता. त्यामुळे आज या सोहळ्याला गालबोट लागल्यासारखं झालं, कारण मला माझ्या छत्रपतींचा अपमान झाल्यासारखं झालं. माझ्या छत्रपतीची तुलना ना महाराष्ट्रात कोण्या नेत्याची करू शकतो ना देशातल्या कोण्या नेत्याची. आज एवढंच. पुन्हा येतो उद्या काही विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार. पाहत राहा Rashtra Maharashtra.